मुंबई गोवा महामार्गाची 17 वर्षापासून सुरू असलेली प्रतीक्षा आणि अपूर्णता. मित्रांनो, याला जबाबदार कोण? केंद्र सरकार, राज्य सरकार, सत्ताधारी, विरोधक का तुम्ही आम्ही? नमस्कार, मी डॉक्टर अमित, लक्षवेधी महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. हा आहे मुंबई गोवा महामार्ग, 17 वर्षापासून रखडलेला प्रकल्प. सरकारे बदलली, मंत्री बदलले, ठेकेदार बदलले, पण मुंबई गोवा महामार्गाची अवस्था जैसे थेच. लाखो कोकणवासीय आणि प्रवासी रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. 2007मध्ये पहिल्यांदा महामार्गाच्या दुपदरीकरणाचे बोलणे सुरू झाले. 2011ला हा प्रस्ताव मांडण्यात आला आणि 2016ला या रस्त्याचे मोठे उद्घाटन झाले आणि सांगण्यात आलं की 24 महिन्यात हा रस्ता पूर्ण करू. 24 महिने सोडा, आज 2025 आलं, आज तगायत हा रस्ता पूर्ण नाही. अनेक ठिकाणी हा महामार्ग एकाच लेनने सुरू आहे. बस, ट्रक पलटी होत आहेत. याने कोकणात जाणारे पर्यटक, ग्रामस्थ, कामगार, शेतकरी यांचा जीव घेणा प्रवास बनलेला आहे. आणि आज हे आपले महाराष्ट्राचे मंत्री सांगतायत की ह्या मंत्र्यांनी असं केलं, तसं केलं, पण कोकणी माणसाच्या पदरात याने काय पडलं? रस्ता तर अपूर्णच राहिला ना. आजही आपल्याला कोकणात जायचं असेल तर कोल्हापूर मार्गे जातो किंवा जर आपल्या रस्त्याने जायचं म्हटलं तर खड्ड्यानेच जावं लागतं. दुसरी गोष्ट, आपल्याला रेल्वेने जायचं म्हटलं गणेशोत्सवात तर तिकीट कुठेच अवेलेबल नसतात, मिनटाभरात फुल होतात. तर कोकणी माणसाने करायचं काय? एकीकडे रस्ता खराब असल्यामुळे हे आपल्या गाड्यांचा मेंटेनन्सचा खर्च हे सरकार देतं का? शिवाय आपल्या घरातल्या वृद्ध लोक, आपले आई-वडील यांना जो त्रास होतो या प्रवासाचा, याची भरपाई सरकार देतं का? दरवेळेला नवनवीन तारखा भेटतात, या तारखेला पूर्ण करू, त्या तारखेला पूर्ण करू. हा विषय जेव्हा गणपती येतात तेव्हाच कसा सुरू होतो? तेव्हाच सुरू होतो, कारण गणपतीपर्यंत आपण कोकणवासीय झोपलेलो असतो. कारण आपण कोकणात 70 ते 80% घरं ही बंद असल्यामुळे या राजकारण्यांचं फावलेलं आहे. प्रत्येक वर्षी नवीन तारीख भेटते, पण रस्ता मात्र जसाच तसा.
2018 ते 2023 दरम्यान या महामार्गावर 2300पेक्षा जास्त अपघात झालेले आहेत.
या रखडलेल्या महामार्गाच्या प्रकल्पामागे नेमकी कारणं काय? निधी मंजूर होऊनही वेळेवर वापरला गेला नाही, कंत्राटदार बदलले, कोर्टात केस, जमीन हस्तांतरात अडथळे, प्रशासनाचा गोंधळ आणि सर्वात मोठा मित्रांनो, इच्छाशक्तीचा अभाव. प्रत्येक निवडणुकीत याच रस्त्यावरनं मतं मागितली जातात. पावसाळ्यात पूर्ण करू, पावसाळ्यापर्यंत पूर्ण करू, गणपतीपर्यंत पूर्ण करू, पण रस्ता पूर्ण झाला आहे का? मग मित्रांनो, प्रश्न पडतो, लोकांचे आयुष्य इतकं स्वस्त आहे का? का महामार्ग फक्त फलकापुरता आहे? मुंबई गोवा महामार्गाचं स्वप्न अजूनही अपूर्ण आहे. पण आता वेळ आली आहे प्रश्न विचारायची, जबाबदारांना जबाबदार धरायची. कारण हे कोकण कोणाचं राजकारण नाही, तो आपला अभिमान आहे. आपल्या मतांमध्ये आवाज द्या, सरकारला जागवा आणि आपल्या रस्त्यासाठी वोकल व्हा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.